आणि यामध्ये टाकत आता आपण कणिक. तर आता मी निघत आहे हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये याच्यासाठी कुणाला पाहासाठी नाही तर भेटासाठी.
काय गो, काय गो, बसलीस नाही, मी सोचा लागली.
काय?
सोचा लागली म्हणजे मी विचार
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळ सकाळी आपल्या घरी पाहुणे उतरलेले आहे. म्हणजे हे आहेत माझे नणंदताई आणि त्यांची मुलगी आणि हा एक मुलगा. मुलगा पाण्याचा खेळ करत होता आणि सकाळ सकाळी थोडा पाऊस चालू होता, तर त्यामुळे थोड्या बाहेर बालट्यासुद्धा भरून होत्या म्हणून. तर चला, आजच्या आपल्या ब्लॉगची अशा पद्धतीमध्ये सुरुवात झालेली आहे. आणि
झालं का? हे देऊ का?
तर आता इथे मी घेतलेला आहे एक बीट, मोठा होता थोडा, आणि एक बीट इकडे. आणि याचे करायचे आता आपल्याला पराठे. तर इकडे मी बारीक चिरलेला गोडलिंबाचा पाला हे आहे, थोडंसं जिरं टाकलं आणि जास्ती ओवा याच्यामध्ये थोडा कांडून घेतला. चवीप्रमाणे मीठ, कारण आपण यामध्ये थोडी कणिक ॲड करणार आहे, तर त्यासाठी थोडं मीठ जास्त घ्यायचं. तिखट थोडं आपण तिखट जास्त टाकू शकतो, कारण बीट जे आहे ते थोडं गोड असतं, तर म्हणून आपण तिखट जास्ती टाकू शकतो यामध्ये, पण एवढंही नाही, मुलांनी पण खाल्लेलं पाहिजे. आणि यामध्ये टाकत आता आपण कणिक. कणिक आपल्याला म्हणजे जेवढे आपल्याला पराठे पाहिजे तेवढे आपण कणिक टाकायची याच्यामध्ये. तर आता आपण पाणी टाकून कणिक पूर्ण मळून घेऊ, जशी आपण पोळ्या करतो त्याच प्रमाणामध्ये, कारण आता आपण आक्षे पण करू शकतो असे आणि पराठा पण करू शकतो. तर ओवी दानी जास्त पराठा खाते, आक्षे जर खाल्ले तर आक्षे पण खाते तसं नाही, पण आक्षे जर आपण केले तर ते जास्ती गोड राहते, म्हणून गोडपेक्षा जर आपण असं शेकून जे पराठे करतो भोवताल तेल लावून, तर ते थोडे कमी गोड होते, म्हणून मी पराठेच करत आहे. दानिश ओवीसाठी एकदा मी बीटचा हलवासुद्धा केला होता, तर त्यांना तो पण सुद्धा आवडलेला नाही, म्हणून तेव्हापासून मी असे पराठेच करते. आणि पराठा मी दहीसोबत खूप खूप छान टेस्ट येते याची, एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दही किंवा आपलं टोमॅटो सॉस किंवा लोणचं, तर यासोबत मी दोघांना पण खाण्यासाठी देते. आणि पण दही असलं ना तर दह्याची म्हणते ना ते पराठ्याची टेस्ट डबल होऊन जाते, म्हणजे लय भारी. आता काय सांगायचं मी, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता मी निघत आहे हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये याच्यासाठी कुणाला पाहासाठी नाही तर भेटासाठी, म्हणजे आई-बाबा आलेले आहे. समोर सांगतेच कोणते आई-बाबा काय याच्याबद्दल मी आधी बोललेली होती. तर तोच दिवस आज माझा उगवला, म्हणजे सॅटर्डे, आणि आता मला निघायचं आहे. तर
आम्ही निघालेलो आहो
आणि आता ॲटो आणि इकडे आहे प्रगती पण सोबत राहणार आहे, तिला पण तिकडे काहीतरी काम होतं. आणि सोबत आहे दानिश आणि हे दानिशचे छोटे छोटे फ्रेंड. तर मी नर्सिंग केलं होतं आणि नर्सिंग ट्रेनिंगसाठी म्हणून मला वानाडोंगरीमधलं Swastika advance orthopaedic and multi specialist centre म्हणून हे हॉस्पिटल आहे आणि हे मला मिळालं होतं. आणि 6 महिन्याच्या पिरियडमध्ये सरांचे आईबाबा पण इथे होते. तर तेव्हा आमच्या म्हणजे सरांच्या आईबाबाशी आणि आमच्याशी खूप असा लगाव झालेला होता. म्हणजे त्यांच्याशी बोलल्यानंतर असं वाटतसुद्धा नाही की नाही ते सरांचे आईबाबा आहे म्हणून. समोर बघालच तुम्ही आता.
प्रशंसा.
कशी आहे सगळे?
हा, हा?
कशी तब्येत आहे? कशी तब्येत आहे?
माझी तब्येत बरी नाही म्हणून मी आलोय.
हो का?
हा, मला कंबर दुखते आणि पाय दुखते येतात.
बरी नाही म्हणून. हा हा.
ते मग.
मी म्हटलं बरे आहे म्हणून सरांच्या भेटीला तुम्ही दोघं पण आले.
हा, बरोबर आहे.
हे केळी केळी आणले.
काय? अरे वा वा, thank you.
Madam कुठे आहे?
हा.
वर आहे का?
थोडीशी मागे
आई, ओळखलं?
अगं बाई, ओळखलं की वेगळीच दिसायला लागलीस. उठ ग.
काय म्हणता?
छान, तू फार सावळी व्हायला लागली गो तुझा रंग छान झाली.
हो का? खाली बसले होते ते आहे सरांचे बाबा आणि आमच्याशी बसून आहे ते आहे सरांच्या आई. तर खूप अशा मायाळू, दयाळू आणि खरंच मनाला लागणारी माणसं म्हणतात ना, तर ही आहे. आणि आमच्यामध्ये गप्पा चालू होत्या. मग हे केला मी ते फिरवत होती ना, तर म्हणजे मुलांना अशा पद्धतीने आयांना म्हणजे समजते की पोराच्या पोटात कसं गेलं पाहिजे. आणि पावसाळ्याची तरी इम्युनिटी पॉवर कमी असते. तर मी तेच काहीतरी एक व्हिडिओ होता, तर माझी मम्मीची मावशी म्हणे भोवताल फिरवते असं नाही म्हणायचं, म्हणजे ते चांगले सांगत होते की असं असं म्हणायचं. तर मग मामाजी म्हणत होते, नाही प्रतीक्षा, मी पण हा व्हिडिओ बघितला आणि मी पण ऐकला, मला तोच शब्द चांगला वाटला की भोवताल फिरवला पाहिजे, पूर्ण प्लेन झाला पाहिजे, मला तोच आवडला आणि तू तशीच बोल जसं तुम्ही आता मला सांगत आहे.
हा, तेच ते. हा.
म्हटलं
ते त्या त्या भाषेच एक गोडवा असतो. असं असत नाही ती प्युअर आहे आणि ही प्युअर आहे.
हां हां हां.
मग आता आपण कुठं ज्ञानेश्वर काळातली मराठी बोलतोय?
हो, नाही, ते तर एकदमच शुद्ध मराठी, साजूक मराठी होतं.
त्यांच्या काळात त्यांचं मराठी वेगळंच आहे. मग आता प्रमाण म्हटलं तर ज्ञानेश्वरांची मराठी आपण बोलतोय का आता?
हां हां.
ती वेगळीच आहे ना.
हो.
तसंच आहे, त्यांचा लहेजा वेगळा, हा लहेजा, पण तो तो चांगला वाटतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझी नात तर वेगळंच बोलती. तिचं तर हिंदी, इंग्लिश आणि मराठी तिन्हीचा मिळून तिनं एक केलेलं असतं शब्द.
ती नाही, ती नाही मिक्स करते.
ती परवा मला सांगायला लागली, अगं ते सगळं स्कायमध्ये पुरं ढग आले.
स्कायमध्ये ढग.
ढग आले, सगळं स्काय ढगं भरलं.
हां.
म्हणलं, अरे असं नाही ग. तर मी मग मला तेच बरं वाटतं एक एकदा.
त्यांनी हां.
हा, आणि असं काहीतरी काय बघ काय गप्पा बसलीस नाही, मी सोचा लागली.
काय?
सोचा लागले म्हणजे मी विचार
सोचायला लागली, सोचायला लागली, विचार करायला लागली, असं नाही का?
मी सोचणे आणि त्या सगळ्याचं एकत्र करून मी सोचा लागले.
लागली.
आपण तिच्या लक्षात आलं की आपण काहीतरी
तर तुम्हाला बोलण्यावरून आईबाबाचा स्वभाव ओळखायला आलाच असेल आणि दोघांचा पण प्रेमळ, एवढा प्रेमळ स्वभाव आहे ना, तर म्हणजे त्यांना मोठेपणा हे बिलकुल मुळातच आहे नाही. आणि जेव्हा ते जात होते तर ते आम्हाला सांगून गेले होते की किचनमध्ये इथे लोणचं आहे, इथे हे आहे, इथे लाडू आहे आणि तुम्हाला खावंसं वाटेल तर तुम्ही जेवताना नक्की घेऊन यायचं, खायचं. आणि आम्ही जेव्हा जेवण करत होतो ना, तर रिकामा वेळात खाली बसून राहत होतो, तर ते वरून येऊन आमच्याशी गप्पा मारत होते आणि खरंच खूप छान ते 6 महिने गेले. आम्ही निघालो होता घरी जाण्यासाठी आणि इकडे घरी जाता जाता दानिश म्हणत होता की नाही, मला आज मंचुरियन्स खायचे आहे. मी म्हटलं की अरे, घरी जाऊन चक्की लावायची आहे आणि वेळ होणार, मग तू खात बसलो तर आणखी जास्त वेळ होत आहे. तर म्हटलं की जाऊ दे, एखाद्या वेळेस लेकराची मनोकामना पूर्ण होऊ दे. म्हणजे आम्ही काही असं काही बाहेर पडत नाही आणि बाहेर जरी निघलो तरी सिद्ध घरी आणि आपलं काम आहे तेच. तर म्हटलं की चल घे. तर आम्ही इकडे आता गरमागरम एक प्लेट मंचुरियन्स घेतलेले आहे आणि ते आता आम्ही तिघंही एन्जॉय करत आहोत. आणि ते झाल्यानंतर आता निघायचं आपल्याला घरी. तर आता थोडा वेळ झाला आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर आता चक्कीसुद्धा लावायची आहे आणि स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर आता दानिश गेला ट्युशनला आणि चला मग याच नोटवर आजचा ब्लॉग थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks for watching my video. Bye.